साठी या ठिकाणी आणि त्याचबरोबर आज योगा म्हणजे सीमाताईंचा वाढदिवस. सीमाताईंबद्दल जर बोलायचं म्हटलं तर सर्वांना माहिती आहे, या ग्रुपच्या संस्थापिका आहेत आणि त्या लोणावळ्यासारख्या ठिकाणी 36 कॉटचं त्यांचं हॉस्पिटल आहे. खूप मोठा एक त्यांचा लायन्स क्लब बाकीच्या गोष्टीमध्ये पण त्या खूप वेळ देत आहेत आणि त्या वेळात वेळ काढून आज आपण इथं त्यांना बोलवलं, त्या या ठिकाणी आलेले आहेत. आज त्यांचा आपण वाढदिवस या ठिकाणी साजरा करतो. पण बॉर्डरलेस पॅन्थरच्या समूहाच्या संस्थापिका एक लायन्स क्लबच्या माध्यमातून लोणावळ्यासारख्या ठिकाणी, ओतूरसारख्या ठिकाणी त्यांचं कार्य चालतंय. खूप म्हणजे मोठा व्याप आहे त्यांच्या पाठीमागं. आज त्यांचा मुलगा सुद्धा या हॉटेलमध्ये विवेकदादाला मदत करतोय, एक मुलगा शिकतोय काय, आणि त्यांची सगळीकडं घारीसारखी नजर असते बुवा. हॉटेल असेल, तिकडं हॉस्पिटल असेल, लायन्स क्लब ओतूर असेल, लायन्स क्लब लोणावळा असेल, त्या सगळ्या गोष्टीमध्ये एवढी घारीसारखी नजर ठेवून सुद्धा ही व्यक्ती ज्या ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित असते. त्या निमित्त या ठिकाणी जुन्नर तालुका मित्रमंडळाचे बरेचसे मेंबर आहेत, लायन्स क्लबचे मेंबर आहेत, अलायन्स क्लबचे अध्यक्ष आहेत, पुष्पवती पुणेकर उदापूरचा ग्रुप आहे. त्या सर्वांच्या वतीनं बॉर्डरलेस पॅन्थरचे पिंक पॅन्थर आणि पॅन्थर्स या सर्वांच्याच वतीनं सीमाताईंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि आमचा सीमाताई आणि मी लहानपणीपासून बालवाडीपासूनचा वर्गमित्र आहे मी. आमचा एक दहावीचा ग्रुप आहे, त्या दहावीच्या ग्रुपतर्फे सुद्धा सीमाताईंना वाढदिवस शुभेच्छा.
रोटरीचे आहे.
तेच अलायन्स रोटरी
सगळं एकच आहे. आला का? तो तिकडे गेला एक.
ठीक आहे, परत याला जायला लागेल. एक म्हणजे मला आलेले आणि तुम्ही सगळे एवढ्या लांबून एवढा वेळ देऊन उपस्थित राहिले त्याच्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Doctor Seema. Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you.
Cake सगळ्यांनी खा.
हो, इथंच बसा म्हणजे
बरं, एकच मिनिट थांबा. आजचं हे सगळं नियोजन करणारी टीम सतीश आप्पा, दीपिका, धनंजय अण्णा यांनी खरोखरच कालपासून एकदम 2 दिवसात ठरला कार्यक्रम. त्यांच्या सर्वांचा आपण टाळ्या वाजवून त्यांना खूप खूप धन्यवाद.
नक्कीच नक्कीच.
आणि नाही, मी नव्हतोच.
नाही, नाही, आहे ना, अण्णा.
नलावडे साहेब, सर्वात महत्वाचं मला विवेक दादांचं खरंच कौतुक करावं ग्रेट.
ते तर आहेच की.
आणि सगळेच पदार्थ एकदम असं वाटत होतं आईच्या हातचे खातो.
वा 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 वा.
तुमचे सगळे शेफ आणि तुमची एंटायर टीम, सर्विंग टीम खूप छान आणि खूप छान प्रेडिक्शन, खूप छान सर्व्हिस. तुमचा उत्कर्ष खूप होणार त्याच्याबद्दल काही हेच नाही आणि खूप छान वाटलं.
सगळ्यात ग्रेटेस्ट म्हणजे कुठल्याच हॉटेलमध्ये मेथीची भाजी अशी मिळत नाही.
घरच्यासारखं.
एकदम घरचं.
रामचं हँडरायटिंग पण अप्रतिम आहे, खूप सुंदर.
लिखाण पण खूप छान.
पाठवलं होतं ना.
वाचलं ना मी.
राईटअप तर आहेच आहे, पण हँडरायटिंग पण खूप सुंदर आहे, अगदी प्रिंट केल्यासारखं आहे. मस्त.
धन्यवाद सगळ्यांचे.
तुम्हाला आता शुभेच्छा.
हो.
काय?
टाकेत कळसा गावाला मिळाला.
नाही, आता जे जे लोक ह्या ग्रुपमध्ये, ह्याच्यामध्ये इव्हेंटमध्ये जे जे लोक सामील होतील ते स्वतःहून तुम्हाला उद्या मेसेज करणार आहे की आम्हाला इथे ऍड करून, नो डाऊट.
अण्णा.
मॅम कसं आता फ्री आहे.
हा ना, इथे हे करून ठेवायला लागेल.
हां, बोल बोल.
शुभ जन्मदिनम तुभ्यम. नाम है जिनका सीमा ताई, असीम उनकी शान है. नाम है जिनका सीमा ताई, असीम उनकी शान है. ऐसी डॉक्टर साहिबा, कार्य जिनका महान है. जान बचाती पेशेंट की, समाज कार्य भी करती है. जान बचाती पेशेंट की, समाज कार्य भी करती है. पौधों से करती प्यार और पंछियों से बतियाती है.
मोटर कार, जेसीबी और क्या क्या ये चलाती है. मोटर कार, जेसीबी और क्या क्या ये चलाती है, अपने कौशल और कला से सबका मन हर्षाती है. सदस्य लायंस क्लब की और संस्थापक बॉर्डरलेस पैंथर की. सदस्य लायंस क्लब की और सदस्य संस्थापक बॉर्डरलेस पैंथर की. जन्मदिन हो आपका खुशियों से भरा, जन्मदिन हो आपका खुशियों से भरा, यही शुभकामनाएं पैंथर्स की, यही शुभकामनाएं पैंथर्स.
हां, बोल बोल.
शुभ जन्मदिनम तुभ्यम. नाम है जिनका सीमा ताई, असीम उनकी शान है. नाम है जिनका सीमा ताई, असीम उनकी शान है. ऐसी डॉक्टर साहिबा, कार्य जिनका महान है. जान बचाती पेशेंट की, समाज कार्य भी करती है. जान बचाती पेशेंट की, समाज कार्य भी करती है. पौधों से करती प्यार और पंछियों से बतियाती है. मोटर कार, जेसीबी और क्या क्या ये चलाती है. मोटर कार, जेसीबी और क्या क्या ये चलाती है, अपने कौशल और कला से सबका मन हर्षाती है. सदस्य लायंस क्लब की और संस्थापक बॉर्डरलेस पैंथर की. सदस्य लायंस क्लब की और सदस्य संस्थापक बॉर्डरलेस पैंथर की. जन्मदिन हो आपका खुशियों से भरा, जन्मदिन हो आपका खुशियों से भरा, यही शुभकामनाएं पैंथर्स की, यही शुभकामनाएं पैंथर्स. Grand salute. कवितेचं शीर्षक आहे ग्रँड सॅल्यूट. नाम जितना पावन, नाम जितना पावन उतना ही पावन काम है. नाम जितना पावन उतना ही पावन काम है. भारत माँ के रक्षण करता NSG commando Ram.
वा वा.
शेरा रोमियो और रावण, शेरा रोमियो और रावण मशहूर इनके नाम है. उदापुर का शिंदे घराना, कुल भी इनका रोशन है. व्यक्तित्व कठिन है ऊपर से, व्यक्तित्व कठिन है ऊपर से, मन उतना ही कोमल है. व्यक्तित्व कठिन है ऊपर से, मन उतना ही कोमल है. अडिग जितने हिमालय से, झरने जैसे चंचल है. निशाना जितना अचूक इनका, निशाना जितना अचूक इनका, कलम तेज तर्रार है. निशाना जितना अचूक इनका, कलम तेज तर्रार है. लक्ष्य भेद है सटीक जितना, स्वर्णिम इतना शब्द भेद है. खुशनसीब हम हमको मिला है, खुशनसीब हम हमको मिला है, सहवास जिनका पारिजात सा. खुशनसीब हम हमको मिला है, सहवास जिनका पारिजात सा. ऐसा कमांडो शिंदे राम है, ऐसा कमांडो शिंदे राम है. बॉर्डरलेस के कोहिनूर सा, बॉर्डरलेस के.
एडगाव धरण आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओझरचं गणपतीचं हे मंदिर इथे आहे. इथे ही आपली दुर्बीण आहे, जागतिक महाकाय दुर्बीण आहे. शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे. त्याच्यानंतर हे बाल शिवाजी आणि जिजामातांचा तो असणारा त्या ठिकाणचा पुतळा आहे. या ठिकाणी नाणेघाट आहे. या ठिकाणी लेण्याद्रीच्या लेण्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या भूमीला असणारं वरदान साहित्यिकांचं, त्याच्यामुळे आपण एक साहित्यिक उंचला पण त्या ठिकाणी आपण दिलेला आहे. आणि अशा प्रकारचे हे वैविध्यपूर्ण असा आपण एक लोगो त्या ठिकाणी घेतला आहे. याच्या मागच्या बाजूला असणारी सगळी माहिती ही जुन्नरच्या पर्यटनाच्या विषयी आहे. जुन्नर तालुक्यातील निसर्ग खजिना, जुन्नर तालुक्यामध्ये असणारा सर्व निसर्ग, गड, किल्ले, लेण्या, तीर्थक्षेत्र, धरणं, नद्या या सर्वाचा त्या ठिकाणी थोडक्यात कव्हर पेज आहे. आणि मग मागे प्रत्येकाची सखोल अशी माहिती आहे. किल्ले शिवनेरी, किल्ले सावंत, अगदी सर्व किल्ल्यांच्या लेण्यांच्या सर्व माहिती याच्यामध्ये आहे. त्यामुळे हे पर्यटन दिनदर्शिका ही फक्त दिनदर्शिका नसून माहिती आपल्या सर्वांना, आपल्या पुढच्या पिढीसाठी, मुलांना माहिती व्हावी म्हणून ही दिनदर्शिका उपयुक्त आहे. आणि याचं सगळं श्रेय आम्ही जुन्नर तालुका मित्रमंडळ अध्यक्षांच्या संकल्पनेला आणि इथून मागे 6 वर्ष याची परंपरा आपण घेतली होती की सुरुवातीची पहिल्यांदा दिनदर्शिका प्रकाशित बाबासाहेब पुरंदरे साहेबांच्या हस्ते, दुसऱ्यांदा शरद पवार साहेबांच्या हस्ते केली, अण्णासाहेब हजारेंच्या हस्ते केली, त्यानंतर मागच्या वर्षी सदानंद मोरे साहेबांच्या हस्ते केली, श्रीनिवास पाटील साहेबांच्या हस्ते केली आणि आता आपण आपल्या आता उद्धव ठाकरे साहेबांच्या हस्ते पण केली.
उद्धव ठाकरेंच्या.
आणि या वर्षीची आपल्या तालुक्याचे सुनील थोरवे साहेब उपजिल्हा जिल्हा अधिकारी आहेत, तर दीपिकाताईंचे सर्व होते.
हे म्हटलं आता परत लॉन्च करू, हरकत नाही.
हा
आणि सीमाताईंसाठी तर हे पण एक औचित्य होतं की राम सर आपल्या झूममध्ये, मी तर बरेचदा म्हणत असते व्हेरी VIP person, तर आज आपल्या सगळ्यांनाच ते खास भेटायला आले आणि जो वेळ दिला त्यांच्यासाठी मी आभार व्यक्त करते. आणि एक छोटंसं गिफ्ट आहे ते त्यांना आपण झूमकडून देऊया.
अण्णा या.
द्या ना, बाकीचे राहिले या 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 गोडेकर सर
काय
या. अशोक.
दीपिका.
दीपिका.
ही माणसं हा 72 साली पहिला कार्यक्रम केला. ओतूरची यात्रा, ओतूरची डॉक्युमेंटरी, असे ओतूर आपलं खूप दोष त्यामुळे लोकांचं म्हणणं की यात्रेची गर्दी वाढली.
दूरदर्शनवर आणण्याचं काम तुमचं. हो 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 बरोबर.
नंतर व्यंकटेश मालगावकर पाटील विशेष म्हणजे पुण्यामध्ये <clears throat> एवढ्या मिलिटरीच्या संस्था आहेत त्या सगळ्यांवरती नॅशनलला इंग्लिशमध्ये डॉक्युमेंटरीज केला, त्यामुळे पुण्याचं महत्त्व कळलं. त्यामुळे मिलिटरीचा माझा खूप संबंध. आता रिटायर झालाय पण हिंडता फिरताय, खूप हिंडतो.
आत्ताच दुबईला जाऊन आलेत आणि रोज फोटो अपलोड करत होते. मलाही मेसेज टाकला की बाबा मी आता दुबईला आहे.
पुढे दाखवा, इकडे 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 इकडे. अरे वा, इकडे पुढे दाखवा, इकडे इकडे.
मी असा विचारही केला नव्हता की एवढ्या मोठ्या लेवलवरती हे इथं सगळे पॅन्थर जमतील, इतक्या दुरून दुरून येतील आणि आमच्यासाठी, सीमाताईंसाठी एवढा वेळ काढतील. मला खूप छान वाटलं. आणि इंटरनॅशनल लेवलवर काम करत असताना ना, हे असे बॅकबोन मागे असले ना तर एक अजून एक एनर्जी येते. ठीक आहे. आणि आजचा जो माझा झालेला सन्मान आहे, म्हणजे माझी ही जी जर्नी आहे ही एवढी सोपी नसते, नव्हती. तुम्ही ते ग्रुपवरती वाचलं पण असेल. मी ज्या ज्या वेळेला मला वेळ मिळतो त्यावेळेला लेखणी चालवतो. तर मला आजचा हा जो माझा सन्मान आहे ते माझे जे बॅकबोन आहेत, माझे जे गुरु आहेत त्यांना डेडिकेटेड करावासा वाटतो. म्हणून मी आदरणीय आरोटे सरांना बोलवतो आणि माझे बंधू, माझे मोठे भाऊ सत्यवान शिंदे पण इथं आलेले आहेत. हे दोन्ही माझे बॅकबोन आहेत, त्यांच्याशिवाय ही जर्नी सोपी नव्हती. आणि मला हा जो सन्मान आहे हा आज मी तुमच्या सर्वांच्या वतीने त्यांना डेडिकेटेड करतो.
कुठे दीपिका?
प्लीज.
मस्त आहे, खूप छान.
बेस्ट कॅडेट आहेत ओतूर कॉलेजचे, जिथं परेडमध्ये 26 जानेवारीच्या त्यांना निवड झालेली आहे.
तिथूनच रामच्या घराकडे रस्ता जातो. कॉलेजला असताना मी स्पोर्ट्स आणि NCCमध्ये होतो, अग्रस्थानी होतो म्हटलं तरी चालेल.
त्या रोडवरच
आणि रामने मला फॉलो केलेलं आहे NCCमधनं, याचा मला खूप अभिमान आहे. आणि मी जे थॉट्स दिलेत किंवा जी शिकवण दिली या गोष्टीला रामने खूप उंचीवर नेऊन ठेवलं, याचा मला खूप सार्थ अभिमान आहे. आणि कॉलेज संपल्यानंतर मी पुण्यामध्ये आलो, मास्टर्स केलं आणि पिंपरी चिंचवडमध्ये मी एका कंपनीमध्ये HR manager आहे. माझी दोन मुलं शिक्षण झालेली आहेत, पैकी मोठा मुलगा जर्मनीमध्ये आहे, तो मॅरिड आहे आणि तिथे सेटल झालेला आहे. दुसरा मुलगा जस्ट इंजिनिअरिंग पासआउट झाला आहे आणि तोही प्लेस झालेला आहे. कॉलेजमध्ये असताना NCCतनं मी NCC certificate आणि RD parade केलं, जी खूप अभिमानाची गोष्ट आहे कॉलेजमध्ये. स्पोर्ट्स आणि NCC म्हटलं की आम्ही बाकी सगळं विसरून जायचो, त्याच्यामुळे त्यावेळेला जी आम्हाला डिसिप्लिन लागली ती आजही आमच्यामध्ये पर्सनल लाईफमध्ये आम्ही फॉलो करतो आणि ती इथून पुढेही शेवटपर्यंत राहील. कारण NCCने जी शिकवण दिली ती खूप मोठी आहे आणि ती फॉलो करण्यात आम्हाला अभिमान वाटतो. हो, इथे आकुर्डीला चिंचवडला आल्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये आमचे उदापूरचा एक ग्रुप आहे, पुष्पावती मित्रमंडळ, ज्याच्यामध्ये आप्पा, अण्णा ही मंडळी आहेत, सत्यवान आहे, ही सगळी ग्रुप आमचा एक मोठा ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये आम्ही बरेच सामाजिक